नाही, मी समजूत काढणारा एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही. आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाही आहे. पण माझी ही भावना आहे, वर्षानुवर्ष हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय पद, कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो. ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरणं सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही ज्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची का गरज भासते? उलट त्यांनी स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही, पण ते मुळात ते पण सावंतवाडीकरच आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण तो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडीकरच आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो.
त्या मागच्या पोटनिवडणुकीत तुम्ही सावंतवाडी कंटेनर थिएटर असं जाहीर केलं आणि काल शिवसेनेने जी प्रेस घेतली तेव्हा तुम्हाला टीका केली की पालकमंत्र्यांनी फसवलं.
हो, चांगली गोष्ट आहे, आठवण तरी करून दिली.
120 दिवस तुम्ही मागितलं होतं.
म्हणून मला पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या श्रद्धाताई निवडून आल्यानंतर पहिल्या कुठले 5 क्रमांकाच्या कामावर हात घालायचा आहे हे मला आठवण करून दिल्याबद्दल मी आमच्या सहकारी मित्रपक्षाला मनापासून आभार मानतो. पण मला मुळात याच्यात राजकारण करायचं नाही आहे. त्या थिएटर ठाकरे सेनेमध्ये ठीक आहे, ठाकरे सेनेने आठवण करून दिली असली तरी म्हणून त्यांचेही मी आभार मानतो.
ठाकरे सेने.
आणि त्यावेळी येणाऱ्या अडचणी, मी तेव्हा एक आमदार होतो, पण तरीही मला ज्या काय अडचणी तेव्हा आल्या ते मी कधी ना कधी मी त्याच्या संदर्भात बोलून, पण आज ती बोलण्याची आणि रडण्याची वेळ नाही. मला 5 वर्षाची संधी यापुढे अगर श्रद्धाताईंच्या निमित्ताने भेटत असेल तर थिएटर काय, अजून खूप काही सावंतवाडीकरांना दाखवण्याची संधी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या हातात चालून आलेली आहे.
तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात.
सर, चार ठिकाणी निवडणुका होत आहेत आणि त्यामध्ये चार ठिकाणी जिल्ह्यातल्या निवडणुका होत आहेत.
काय काय
त्यामध्ये कणकवलीमध्ये बीटीला शिंदे सेनेने चा पाठिंबा, काय सांगाल? कारण तुमच्या विरोधात सगळे एक गोष्टी पाहायला मिळाले.
<laughs> मुळामध्ये आमच्या कणकवलीसाठी हे नवीन नाही. सन्मान्य राणेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकवलीकरांनी राणेसाहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेलं आहे. शेवटी राणेसाहेबांच्या कणकवलीची ताकद बघा, जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं, ते राणेसाहेबांच्या कणकवलीने करून दाखवलेलं आहे.
आणि दुसरी बाब अशी आहे, कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार, शेवटी लोकशाही आहे, आमची जनता सुज्ञ आहे, लोकांनी शहर विकास आघाडी करावी, एकत्र राहावं, बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही. प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे, मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो. शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो, कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही, राजकीय टीका पण आम्ही करणार नाही. आम्ही एवढंच आमच्या भाषणातून, आमच्या इंटरव्ह्यूतून, आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी, मालवणसाठी, वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय, एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे. कोणी कितीही आरोप करून दे, तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा, तुम्हाला काही, पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाचीच भाषेचं मिळणार.
साहेब, उद्घाटन आहे एक सूचना शिंदे, पण तरी चारही वेंगुर्ला असेल आणि कणकवली थोडंसं तुम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले, पण तुम्ही चारही उमेदवार, आता तुम्ही म्हटलं राजघराण्याचे कधी अपेक्षित लोकांना इतक्या नव्हतं, राजघराण्याचा इथे उमेदवारी देऊन तुम्ही सावंतवाडीला एक वेगळा क्यूज दिला. वेंगुर्ल्याला गिरफ्तांचं काम आहे, त्यांनी वेंगुर्ल्याला राज्यात आदर्श शहर बनवलं. कणकवलीला तुम्ही स्वतः आहात आणि जे समीर नलावडे करतायत आणि मालवणला अशा चक्रव्यूह कसा कने भेदणार आहात तुम्ही?
तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना, नितेश नारायण राणे आहे. म्हणून चक्रव्यूहला कसं भेदणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात PhD केलेली आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षामध्ये मी नसतं, आम्ही असतो. भारतीय जनता पक्षाचे हे सगळे उमेदवार आहेत. आमच्या प्रदेश अध्यक्षांनी, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि सगळ्या वरिष्ठांनी मिळून कोणाला कुठे उभं करायचं, कोणाला काय संधी द्यावी, कुठल्या कार्यकर्त्याला कशी संधी, यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी आहेत, त्या त्या भागाचे आमचे निरीक्षक आहेत, महिला मोर्चा म्हणून आमच्या श्वेताताई आहेत. आम्ही सगळ्या जणांनी, हे लोकांनी सामूहिक पद्धतीने आम्ही म्हणून या सगळ्या जणांना आपण आपल्या पद्धतीने उभं केलेलं आहे आणि जनतेसमोर आम्ही जातो आहोत.
त्यांच्या मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं.
मराठी शिकण्याचा प्रयत्न तरी करतायत. आपल्या सावंतवाडी मध्ये आल्यानंतर, लग्न त्यांचं झाल्यानंतर आज कोणी त्यांना बघून सांगणार नाहीत की त्या सावंतवाडीकरांच्या नाही आहेत. त्यांनी जी आपली संस्कृती स्वीकारलेली आहे, भाषा शिकण्याचा प्रयत्न करतायत, ह्याचं खरं म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे.
कौतुक करायला पाहिजे. हा मुळात प्रश्नच असता कामा नये. अन्य पण ज्या त्यांच्या बदनामीचे विषय चालू आहे, माझं म्हणणं निवडणुका येतील जातील, पण आमच्या जिल्ह्यातल्या माता भगिनींच्या अशा पद्धतीचा अपमान निवडणुकीसाठी कोणी करू नये, हे मी ह्या आपल्या निमित्ताने प्रत्येक राजकीय पक्षाच्या त्या त्या कार्यकर्त्यांना सांगेन. मी दीपकजींना सांगेन, तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना समज द्या. निवडणुका ह्या फक्त 2 तारखेपर्यंत आहेत, पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये, एक लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि ह्याचं उत्तर सावंतवाडी करत देणार आहेत 2 तारखेला. तुम्हाला वाटतं की जनता बघत नाहीये, जनतेला कळत नाहीये कोण ताईंचे हे करतायत, बदनामी करतायत, कोण कुठून कुठून मेसेज पाठवले जात आहेत. अहो त्या भाषा शिकण्यासाठी एवढ्या चांगल्या पद्धतीने, मी तर बोलतो त्यांची मराठी चांगली आहे, शिकतायत, बोलतायत, ह्याचं कौतुक झालं पाहिजे. आज किती घरामध्ये त्या स्वतः जात आहेत, दिवसातल्या 100-100 घर ते करतायत त्या, सांगा मला कौतुक करायला पाहिजे. आपल्या घरातली एक बहीण मुलगी अशा पद्धतीने अगर प्रयत्न करताय, आपल्या सिंधुदुर्गामध्ये त्या आल्या आहेत, आपली संस्कृती त्यांनी स्वीकारली आहे, याच्याबद्दल कौतुक करावं का टीका करावी?
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.